मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वसई सातीवली खिंडीत केबल वाहतूक करणारा टेलर पलटून अपघात घडला आहे. आज सकाळी अकराच्या सुमारास गुजरात वाहिनीवर ही घटना घडली आहे. यात चालक जखमी झाला आहे. या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून केबल वाहिन्यांनी भरलेला C G zero four L R eight three double nine या क्रमांकाचा टेलर गुजरात वाहिनीवरून निघाला होता. वसई पूर्वेच्या सातिवली खिंडीत पोहोचताच दुचाकीस्वार मध्ये आल्याने चालकाने तातडीने ब्रेक दाबला. त्याचवेळी टेलरचे नियंत्रण सुटून समोरील टेम्पोला धडक लागून पलटी होऊन अपघात घडला. या घटनेची माहिती महामार्ग वाहतूक पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून या जखमी झालेल्या चालकाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. याशिवाय केबलचा याशिवाय केबलचा माल व अपघातग्रस्त वाहने मुख्य रस्त्याच्या मध्येच असल्याने या महामार्गावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती. क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्यात आली.